सातारा जिल्ह्यात हनी ट्रॅप, सेक्स्टॉर्शनच्या भानगडी वाढल्या. साताऱ्यात सर्रास घटना, पोलिसांचा कानाडोळा, पैसेवाल्यानंतर सर्वसामान्यही टार्गेट. फोनवर, सोशल मीडियावर ओळख झाल्यानंतर प्रेमाच्या जाळ्यात ओढून महिलांकडून ब्लॅकमेलिंगसाठी हनी ट्रॅप व्हाया सेक्स्टॉर्शन करत पुरुषांकडे खंडणी मागण्याचे प्रमाण वाढले आहे. साताऱ्यातील कास, ठोसेघरसह जिल्ह्यात बहुतेक लॉजवर सर्रास अशा घटना घडू लागल्या असताना पोलिसांचाही त्याकडे सोयीस्कर कानाडोळा होऊ लागला आहे. 2 दिवसांपूर्वी सातारा तालुका पोलीस ठाण्यात हनी ट्रॅपचा महिलेसह तिच्या टोळीतील चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेत महिलेने तक्रारदार पुरुषाची ओळख वाढवून सेंटरिंगचे काम दाखवायला कास परिसरात नेल्यानंतर दोघांच्या संमतीने लॉजवर शरीर संबंध आले. मात्र या घटनेनंतर लगेचच चार अनोळखींनी तक्रारदाराला मारहाण करत त्याच्याकडून खंडणी वसूल केली. तसेच आणखी पैशांची मागणी करत ब्लॅकमेलिंग केले. सातारा शहरात यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. महिलेला हाताशी धरून असे कांड वारंवार होऊ लागल्याने चिंतेची बाब निर्माण झाली आहे. हनी ट्रॅप, सेक्स्टॉर्शनच्या लफड्यात पैसेवाले अडकत होतेच. आता मात्र सर्वसामान्य व्यक्तीही हनी ट्रॅपच्या रडारवर आले आहेत. 4 वर्षांपूर्वी बारामती तालुक्यातील बँड व्यावसायिकाला अनोळखी महिलेचा फोन गेला. रॉंग नंबर चुकून लागला म्हणून महिलेने बँडवाल्याला सॉरी म्हणण्यासाठी 2 वेळा फोन केला. बँडवाला तिथंच घायाळ झाला. व्हॉट्सअपवर ओळख झाल्यानंतर दोघांचे साताऱ्यातील ठोसेघर येथे जायचे ठरले. तिथंच लॉज घेतला आणि चौघेजण अचानक आले. बँडवाल्याला चोप देत पैशांसाठी मारहाण करण्यास सुरुवात केली. लाखो रुपयांची खंडणी उकळल्यानंतर बँडवाल्याचा बाजा वाजल्याने अखेर असह्य झाल्याने त्याने पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. सातारा जिल्ह्यातील भानगडींच्या घटना. वाई तालुक्यातील पतीच्या सहकार्यानेच पत्नीने अनेक युवकांना फोनवर अश्लील चॅटिंग, व्हिडिओ तयार केले. त्यानंतर युवकांना ब्लॅकमेलिंग करत पैसे वसुलीचा धंदा सुरू केला. फलटण तालुक्यात हॉटेल व्यावसायिकासोबत महिलेने ओळख वाढवल्यानंतर ती फिरायला वीर धरणाकडे गेली. यावेळी महिलेसह तिच्या टोळीने हॉटेल व्यावसायिकाला चोप देत पैसे आपसण्यास सुरुवात केली. एअरफोर्स दलात असणाऱ्या जवानाला महिलेने प्रेमाच्या जाळ्यात ओढून साताऱ्यातील रेल्वे स्टेशनवर भेटायला बोलावून तिच्या टोळीने जवानाला मारहाण करत खंडणी उकळली. रुग्णसेवा करता करता साताऱ्यातील एक डॉक्टर हनी ट्रॅपचा शिकार झाला. महिलेने अश्लील कृत्य करताना त्याचे पुरावे ठेवले. त्याचाच आधार घेऊन महिलेने डॉक्टरला ब्लॅकमेलिंग करत पैशांसाठी डोसवर डोस दिले.
हनी ट्रॅप, सेक्स्टॉर्शन म्हणजे काय हे पाहूया. हनी ट्रॅप म्हणजे अश्लील कृत्यासाठी सुंदर महिलांचा वापर करून एखाद्याकडून माहिती काढून घेणे किंवा त्याच्याकडून पैसे वसूल करणे होय. पूर्वी मोठ्या अधिकाऱ्यांसाठी, उच्च पदस्थ व्यक्तींसाठी हे उद्योग केले जात होते. आता मात्र शॉर्ट पैसा कमवण्यासाठी सर्रास याचा वापर होत आहे. सेक्स्टॉर्शन म्हणजे लैंगिक खंडणी. सायबर गुन्हेगारीशी संबंधित ही संकल्पना आहे. अनोळखी महिला, युवतीकडून फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणे, त्यानंतर ऑनलाईन मैत्री, प्रेम करत अश्लील चॅटिंग तसेच अश्लील व्हिडिओ कॉलिंगही केले जाते. हे पुरावे गोळा झाले की तो पुरावा उघड करण्याची धमकी देऊन ऑनलाईन पैसे उकळण्याचा धंदा म्हणजे सेक्स्टॉर्शन. अलीकडच्या काळात या घटनांचे प्रमाण खूपच वाढलेले पाहायला मिळत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.